तर कहाणीची सुरुवात होते एकोणीसव्या शतकातील नव्वदच्या दशकात, जेव्हा एके रात्री कोण्या एका नवोदय विद्यालयामधील वसतिगृहामध्ये राहणारी काही मुले मेसच्या दैनंदिन जेवणाने त्रस्त होऊन भुकेने व्याकुळ झालेली होती आणि मग तेथूनच झाली होती या पाककृतीची उत्पत्ती. पुढे या पाककृतीमध्ये थोड्याफार मौलिक सुधारणा होत आज ही पाककृती त्या प्रत्येक व्यक्तीच्या गळ्यातील ताईत बनलेली आहे, जो विद्यार्थी दशेतील दारिद्र्यामुळे खिशात फुटकी कवडी सुद्धा नसताना बार्बेक्यू नेशन सारख्या अवकाधी बाहेरच्या ठिकाणी जायचे स्वप्ने पाहत असतो. रोज रात्री जेवायला जायच्या आधी यूट्यूब आणि इन्स्टावर आपल्या फीडमध्ये येणाऱ्या फूड ब्लॉग्स आणि पाककृती पाहून ह्यातील कोणती तरी डिश आज मेसमध्ये असू देत ही भोळी भाबडी आशा करत राहतो. तर आता आणखीन उशीर न करता आपण थेट पाककृतीकडे वळूयात. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या शिल्लक असणाऱ्या आर्थिक रसदीचा अंदाज घ्यायचा आहे आणि मग अंथरूण पाहून पाय पसरायचे आहे.
मी
नाश कर
तर
तुला फोनवर सांगितलेलं, तूच स्पॉन्सर होणार आहेस किती बी झालं तर.
गेलं रे बाबा.
ए, एवढं काय नाही, दोन तीनशे रुपये गेला असेल.
ए दोन तीनशे नव्वद गेल्यात गबस रे चिक्क्या.
सांगतोय मी तुला फोनवर काय सांगितलेलं.
इथं पैसे खर्च बाबा, इथं पाच पाच रुपये कसं वगैरे मागतोय माहित आहे, मागतोय.
ए तुझ्या आईला मी एक टाइम जेवतोय मेसमध्ये, ह्याला इच्छा ए, पैशाचं सांगायला येऊ, पैसे नाहीत म्हणून.
हम्म. आई चांगली.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
तुझी काय उगाच करून खातोय होय ती? एकच टाइम जेवतोय मेसमध्ये.
मग आम्ही कुठे नाश्ता बिष्टा करतो आहोत? तसंच की
अगं तुझ्या आईला फक्त सकाळचं जेवतोय मी, संध्याकाळी सुजीवरच बाळ.
तू लण्यामध्ये तू कसा गेमर आहे
सहा जणांसाठी तुम्हाला लागणार आहे एक किलो फरसाणा, पावशेर कांदा, उरलं सुरलं तूप, नाहीतर रूममधील पॅराशूट तेलचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. गरजेनुसार चटणी मीठ आणि चवीनुसार मॅगी मसाला. इतक्या सामानाची जुळवाजुळव केल्यानंतर तुम्हाला विद्युत शेगडीचा शोध घ्यायचा आहे. जर नाही भेटली तर मागील सेमिस्टरमधील वह्या, दोन विटा आणि कोलगेट किंवा माती लावून घरून पाठवलेला स्टीलच्या खाऊच्या डब्याचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर सापडलेल्या शेगडीच्या स्थितीवरून आणि त्यावर माखलेल्या धुळीवरून तुम्हाला याची पूर्ण खबरदारी घ्यायची आहे की ती शेगडी तुमच्यासाठी प्राणघातक ठरणार नाही. त्यासाठी तुम्ही यांसारख्या विद्युत प्रवाहरोधक सामानांचा वापर करू शकता. तत्पूर्वी तुम्हाला पूर्वतयारीमध्ये कांदा बारीक करून व फरसाण्यामधील शेंगदाण्यांना वेगळं करून घ्यायचंय. मग भांड्याचा आकार व घनफळ लक्षात घेता योग्य प्रमाणात तूप कडवून घ्यायचंय. मग त्यामध्ये कांदा टाकून कांद्याचा रंग लालसर तपकिरी होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये चटणी व इतर उपलब्ध मसाले मिसळून झालेल्या मिश्रणाला चांगलं परतून घ्या. लक्षात राहू द्या, चटणी आणि मसाले करपायला नको. मग त्यामध्ये पिण्याचं शुद्ध पाणी ओतून घ्या, जेणेकरून पाणी उकळल्यानंतर फरसाणा ओतल्यावर त्यामध्ये पूर्णतः बुडेल. याकरिता एक किलो फरसाणाच्या मानानं सव्वा लिटर पाणी भरपूर होईल. त्यानंतर काही काळ उकळी याची वाट पाहत राहा
नक्की रे पोरं झोपल्या.
तरी पैसे बिसे खूप पोरांना द्यावे लागतील, त्यामुळे पोरं काय अशी.
आणि मग उकळी आलेल्या मिश्रणामध्ये फरसाणा ओतून छान एकजीव होईतोपर्यंत शिजवून घ्या.
शेवटी भाजी खायला घ्यायच्या आधी रूमची व इतर साफसफाई त्या व्यक्तीकडून करून घ्या जी यापूर्वी कोणत्याही कार्यवाहीमध्ये सहभागी नसेल किंवा फारच कमी प्रमाणात असेल. तर तयार झालेल्या भाजीला तुम्ही मेसमधून मोठ्या कसरतीने आणलेल्या चपातीसोबत किंवा जर आर्थिक पाठबळ जास्तच खंबीर असेल तर ब्रेडसोबत सुद्धा खाऊ शकता.
Aesthetic.
बाकी बल्किंग करणाऱ्या लोकांपासून थोडं सावधान आणि सतर्क राहा, कारण लीन बल्किंगच्या नावाखाली आणि कैथी चित्रपट नायकाच्या पॅरोडीचं कारण सांगून ते तुमच्या वाट्यातील भाजीवर गदा आणू शकतात.
कैती कैती.
त्यामुळे सुरुवातीलाच खबरदारी घेत तुम्ही त्यांचं वैयक्तिक ताट करून त्यांना उर्वरित समूहामधून वेगळं करत बाजूला टेबलवर बसवलं तर फारच उत्तम होईल.